नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. जरासुद्धा साखर गूळ न वापरता प्रोटीन, लोह, कॅल्शियम व फायबरयुक्त nachnicheLadu कसे करायचे हे बघूया. हे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत डायबिटीज पेशंटसुद्धा याला खाऊ शकतात, इतके हे पौष्टिक आहेत. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी नाचणीचे पीठ घेतलेले आहे. ज्या पिठाने आपण घरी भाकरी करतो ना तेच पीठ इथे तुम्ही वापरलं तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे जर पीठ नसेल तर तुम्ही Nachni जरी आणलीत ना आणि थोडीशी हलकी गरम करून ती मिक्सरला लावून त्याचे पीठ जरी तयार केलं ना तरीसुद्धाही चालेल. तर इथे मी कढईमध्ये हे नाचणीचं पीठ लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे 5 ते 6 मिनटं आपल्याला तूप न घालताच हे भाजून घ्यायचं आहे. नाचणीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे nachnicheLadu करण्यासाठी आपण तुपाचा वापरसुद्धा इथे कमी केलेला आहे. अगदी 4 चम्मच इथे मी तूप वापरलेलं आहे. साधारण अर्धी वाटी इतकं आपल्याला हे तूप लागणार आहे. तर इथे आपण भाजून झालेलं आहे आपलं. त्यानंतर इथे आपण आता एक एक चमचा तूप ॲड करत जायचं आहे. हे लाडू करण्यासाठी आपल्याला जास्त तुपाची गरज लागत नाही, अगदी 4 चम्मचसुद्धा तूप पुरेसं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप इथे घेतलेलं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला पुन्हा 2 चमचे याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पीठ भाजल्यानंतर अगदी हलकासा सुगंध छान सुटतो बघा. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर पुन्हा इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे लाडू जितके पौष्टिक आहेत ना तितके खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. माझ्या वडिलांना डायबिटीज आहे, ते गोड पदार्थ जास्त खात नाहीत. त्यांना अशा पद्धतीने एकदम हे पौष्टिक लाडू तयार करून दिले ना मग ते काय सोडत नाहीत, अगदी आवडीने हे लाडू खातात. तर इथे पीठसुद्धा मस्त एकदम खमंग भाजल्या गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपलं हे पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये इथे मी खजूर घेतलेली आहे. खजूर आपल्याला 20 ते 25 घ्यायचे आहेत, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतरच आपल्याला हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपण इथे साखर किंवा गूळ वापरणार नाही आहोत, त्यामुळेच इथे मी खजूर वापरली आहेत. खजूर वापरल्यामुळे हे लाडू आणखीन जास्त पौष्टिक होतात. अगदी 2च मिनटं ह्याला परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं गरम झालेलं आहे. तर हे काढून आपल्याला त्याच मिश्रणामध्ये घालायचं आहे. तर हे मिश्रण दोन्ही पण छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे एकदा. मिक्सरमध्ये एकदा ह्याला फिरवून घेतलं ना तर लाडू वळायला आणखीन जास्त सोपे जातात. त्यामुळे जरी कमी तूप आपण वापरलं ना तरी पण लाडू अगदी सहजच वळले जातात. आणि त्यानंतर इथे मी आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घातलेली आहे.
त्यानंतर आपल्याला लाडू वळायला सुरुवात करायची आहे. ड्रायफ्रूटमध्ये इथे तुम्ही बदाम किंवा पिस्ताही घालू शकता, अगदी आवडीप्रमाणे तुम्हाला ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालता येतील. तर तुम्ही इथे पाहू शकता बघा, सहजच एकदम लाडू आपला वळला जातोय बघा. आणि किती मस्त एकदम चकाकीसुद्धा किती छान आली आहे बघा लाडवाला. अगदी कमी तुपामध्ये सुद्धा अगदी पौष्टिक लाडू आपल्या इथे खाण्यासाठी इथे तयार झाले आहेत बघा. तर अशाच पद्धतीने मी उरलेले लाडूसुद्धा इथे आता करून घेणार आहे. लहान मुलंसुद्धा Nachni खात नाही, तर अशा वेळेला तुम्ही हे लाडू त्यांना करून दिलेत ना तर ते एकदम छान पौष्टिकसुद्धा आहेत आणि भरपूर कॅल्शियमसुद्धा मिळेल. तर बघा तुम्ही पाहू शकता बघा, तर अशा पद्धतीने झटपट लाडू आपले तयार झालेले आहेत. डायबिटीस व्यक्तीने सुद्धा हे लाडू अतिशय पौष्टिक असतात. हे डायबिटीस कंट्रोलसुद्धा करतं, त्यामुळे नाचणीपासून वेगवेगळे पदार्थ हे आवर्जून खावेत. तर अशा पद्धतीने हे झटपट तयार झालेले आहेत पौष्टिक लाडू. दिसायलासुद्धा किती सुंदर हे लाडू वाटतात बघा आणि खाण्यासाठी सुद्धा तितके टेस्टीसुद्धा. तर अशा पद्धतीने किती छान चकाकी आली बघा ह्या लाडवाला. आपण तुपाचा वापर जरी कमी केला ना तरीसुद्धा लाडू अगदी अतिशय छान एकदम होतात तयार. आणि आतमध्ये सुद्धा बघा किती मस्त लाडू इथे तयार झालेले आहेत बघा, एकदम दाणेदार लाडू आपल्या इथे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.